नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राखी तळवंदे आपलं सर्वांचे विश्र्व भरारी या ऑनलाईन स्पर्धा परीक्षा ॲप्लिकेशनमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे पॅसेजेस. आपल्याला परीक्षेमध्ये पॅसेजेस कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहे, पॅसेजेस सॉल्व आणि त्याचे पॅसेज रीड करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली काही क्वेश्चन्स येतात, ते आपण कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी आधी पॅसेज संपूर्णपणे रीड करून घ्यायचा. रीड करता करताच त्याचा मिनिंगही आपल्याला कळून जातो. रीड करता करताच सर्वात आधी आपल्याला हेच महत्वाचं आहे की read the passage given below carefully. Passage वाचल्यामुळे काय होतं ना की काय घडलेलं आहे हे त्याच्यामध्ये कळून जातं. Thereafter questions are given each with 4 probable answers. Read केल्यानंतर याचे 4 ऑप्शन्स आहे. ऑप्शन पैकी कुठला राईट आन्सर आहे तो चूज करायचा आहे आणि त्या आन्सरला टिक करायचा आहे. ओके, मीन्स टिक करायचं म्हणजे तुम्हाला तो सर्कल डार्क करावा लागतो. Okay, so first we will see first paragraph. In this paragraph what is there? The giraffe is the tallest animal in the world. Read करतानाच त्याचा मिनिंग समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. रीड करायचा म्हणजे फक्त रीड करायचं नाही, त्याला समजून घ्यायचं काय आहे तो. It is a tallest animal in the world. It has a very long neck and a very long leg. त्याची मानही उंच आहे, लेगही लांब आहे. Its head is small and narrow and its eyes are large and gentle. Eyes large आहे but his head is small and narrow. It has a sharp sense of hearing and smell. तुम्हाला माहीतच असेल सर्वच प्राण्यांना सेन्स, जे सिक्स सेन्स आपण असं म्हणतो, त्यांना जो स्मेलिंगचा, ऐकण्याचा जो सेन्स आहे ना, हा सगळ्याच प्राण्यांचा हा शार्प आहे. It has a sharp sense of hearing and smelling. It is a gentle and peaceful animal. It can survive without water for extended periods. म्हणजे तो तिथं कितीही सर्वाइव्ह म्हणजे जगणे, पाण्याशिवाय तो कितीही दिवस जगू शकतो. The giraffe has a long tongue with which it eats the leaves of thorny plants. जे काटेरी वनस्पती आहे आपण बघितलं, कॅमल्स किंवा जिराफ, सॉरी जिराफ जो आहे थॉर्नी प्लांट्स, काटेरी प्लांट्सचे जे लीव्स आहे हा जिराफ खातो. Its long neck helps it to see the enemy approaching from a distance. त्याची लांब मान काय करते की लांबच जर का कोणता एनिमी असेल तर तो लगेच त्या त्याचे जी नेक आहे त्याच्याने त्याला कळून जातं. The giraffe walks awkwardly because of its long leg. त्याचे पाय लांब असल्यामुळे त्याला चालण्यामध्ये अडचण होते. However, if it is attacked, these legs help it to defend itself against the enemy. जरीही त्याचे पाय लांब असले पण अटॅकिंगसाठी त्याचे पाय त्याला फार फायदेशीर ठरतात. कसे? The giraffe defends itself. Defend म्हणजे विरोध करणे. विथ अ पॉवरफुल किक. एका पॉवरफुल किकने तो त्याच्या एनिमीजला मारू शकतो. A single well placed kick, एक साधारण किक, एक साधारण जिराफची kick from an adult giraffe can shatter a lion skull and break its spine. म्हणजे एक साधारणशी किक, एका अडल्ट जिराफची जी किक आहे ना, तो शटर, शटर मीन्स तुकडे करणे, तुकडे करू शकतो. एवढं त्याच्या एका किकमध्ये पॉवर असते. म्हणजे एखाद्या लायनचे स्कल, स्कल म्हणजे कवटीचे तुकडे करू शकतो किंवा ब्रेक it's spine, तो त्याचा पाठीचा कणा असतो ना, तोही एका किकमध्ये त्याचे तुकडे होऊ शकतात. Surprisingly it can even run quite fast. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की हा एवढा उंच प्राणी आहे तरी पण तो छान म्हणजे पळू शकतो. या पद्धतीने आधी आपण पॅसेज रीड करून घेतल्यावर क्वेश्चन सॉल्व्ह करायला अजिबात अडचण येत नाही. Which of the senses of the giraffe is very sharp? कुठले जिराफचे सेन्स आपण बघितलं, जिराफचे सेन्स कोणते शार्प आहे? Sense of seeing, sense of hearing, sense of touch, sense of taste. आताच आपण वाचलं आणि आपल्याला हेही कळालं की सेन्स ऑफ हिअरिंग, त्याला ऐकण्याची क्षमता ही त्याची खूप शार्प असते. Okay, now next, second, the giraffe is, giraffe कसा प्राणी आहे? Huge and aggressive, graceful and gentle, gentle and peaceful or gentle and tiny. कसा आहे जिराफ हा प्राणी? Giraffe is a gentle and peaceful. Peaceful शांत आहे. जिराफ हा खूप अग्रेसिव्ह नाहीये, तो gentle and a peaceful animal. Next, the food of the giraffe. आता आपण बघितलं काय खातो जिराफ हा? Plants and leaves, smaller animals, thorns and roots, aquatic food.
आता याच्यापैकी आपण बघितलं तो काय खातो? Plants and leaves. Giraffe, the food of the giraffe is plants and leaves. Next question, choose the incorrect option. कधीही क्वेश्चन पुन्हा पुन्हा वाचून घ्या. इथं तुम्हाला क्वेश्चन आहे इनकरेक्ट. इनकरेक्ट म्हणजे रॉंग ऑप्शनवर आपल्याला टिक करायचं आहे. आता the giraffe has a long tongue, walks awkwardly, cannot run fast, has a powerful kick. आता याच्यामध्ये रॉंग आन्सर कोणता आहे हे बघायचं आहे. हा, long tongue, it is right. Walk awkwardly बरोबर आहे because of his long legs. Has a powerful kick, this is also right option. So wrong option will be cannot run fast. आपण बघितलं की सरप्राइझिंगली ही जिराफ हा उंच प्राणी असून सुद्धा फास्टली पळू शकतो. So cannot run fast is the right option. Next, the meaning of shatter. आपण बघितलं the meaning of shatter. जेव्हा आपण रीड करतो ना त्याच वेळेला काही अवघड शब्द असते ना त्याचा प्रयत्न करायचे की याचा मिनिंग काय असेल. The meaning of shatter मी सांगितले तुम्हाला, शॅटर म्हणजे तुकडे करणे. So touch, break into pieces, collapse or protect. So what will be the answer? Break into pieces. The meaning of shatter. जिराफच्या एका किकनेच काय होता, एखाद्या लॉयनची स्कल सुद्धा शॅटर होऊ शकते, म्हणजे ब्रेक इंटू पीस, तुकडे तुकडे होऊ शकतात. एवढे जिराफच्या एका किकमध्ये इतकी पॉवरफुल असते ती. ओके, हो, तुम्हाला सर्वांना आशा करते की पॅसेजेस कसे सॉल्व्ह करायचे हे कळालं असेल. पूर्ण लक्षपूर्वक आधी पॅसेज संपूर्णपणे रीड करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचे क्वेश्चन्स सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, याच्यानंतरचा आपण पॅसेज पुढील लेक्चरमध्ये बघूया. Till then, thank you.